हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता सकाळचे ना 12 वाजल्यात, घरातली सगळी कामं आवरल्यात आणि थोडाफार स्वयंपाक पण बनवला आहे आणि बाकीचं माझं आवरलं आहे. आता चपाती आणि भातच राहिलं आहे. माझा व्हिडिओ अपलोड करायचा आहे, तर चला म्हटलं आता थोडं टाईम आहे माझ्याकडं, तर आता मी माझी व्हिडिओ अपलोड करण्याची वगैरे काम आहे ते आता थोडा वेळ करते. त्याच्यानंतर चपाती भात गरम गरम बनवीन. आणि आज फौजी येणार आहेत, तर चला म्हटलं मस्त असं स्वयंपाक करूया. आज पनीर, मटर पनीर वगैरे बनवलं आहे, डाळ वगैरे बनवल्या, भात चपाती अजून राहिले ते गरम गरम बनवीन. फौजींना यायला टाईम आहे अजून, आता 12 वाजले, 2-2:30 वाजतील, तर आतापासूनच चपाती वगैरे बनवून थंड होऊन जाईल. तर म्हटलं चला काही नाही तेव्हाच बनवते. तर मस्त वाटतंय आज फायनली फौजी येत आहेत आणि खूप छान. तर चला तर करा ब्लॉग कंटिन्यू. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल फौजी आज येतील, किती वाजता येतील आता नक्की टाईम सांगता येत नाही, कारण कधी गाडी लेट पण होऊ शकत्या. त्याच्यानंतर ते बसनं वगैरे येणार, तर माहीत नाही 2ला येतात का 3 वाजता येतात. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. थोड्या वेळानं मग फौजी जेव्हा येतील तेव्हा मी ब्लॉग कंटिन्यू करेन आणि तुमच्यासोबत शेअर करेन. आणि चला आता थोडं माझ्याकडे टाईम आहे तोपर्यंत व्हिडिओ वगैरे एडिट करून घेते. आणि चला आता ना 1:15 झालंय. चला तर आता पटपट स्वयंपाक करून घेऊया राहिलेला. एका साईडला भात लावते आणि गरम गरम चपाती वगैरे बनवून घेते. मला गाजर वगैरे सलाडसाठी कट करायचं आहे. फौजींचा फोन आलता, फौजी आता जम्मूच्या स्टेशनवरती उतरल्यात. तिथून घरात यायला 1-1.5 तास तर लागतोय, तोपर्यंत आपला स्वयंपाक होईल. बाकीची भांडी वगैरे आहे ते सगळे क्लीन वगैरे करते. तर चला मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आजच्या स्वयंपाकामध्ये जिरा राईस बनवायचा होता, मटर पनीर आणि मिक्स व्हेज आणि केक पण बनवायचा होता. बाकी सलाड वगैरे कट करायचं आहे. तर भरपूर असं काय काय जिरा राईस वगैरे आता मी बनवत आहे. चला तर आता मी राईस वगैरे लावून घेतो. पनीरची भाजी, मिक्स भाजी वगैरे बनवून झाली होती, कारण भाज्यांना टाईम लागतं ना, त्यामुळे पहिल्यांदा मी भाज्या वगैरे बनवून घेतल्या. आणि भात आणि चपात्या कसं गरम गरमच छान वाटतात. तर आता इथे एका साईडला कुकर लावीन, लगेच मग आपलं चपात्या वगैरे पण बनवून घेईन. तर आता मस्त आपले तांदूळ वगैरे आहेत ना ते छान भाजून घेतल्यात. आणि आता इथं बघा पनीरची भाजी वगैरे पण रेडी झाली होती. चला आता चपाती वगैरे बनवून घेते आणि नंतर बोलते.
आणि आता स्वयंपाक झाला आहे. मला वाटतं 1:30 1:45 झाले होते. फौजी अजून काही आले नाहीत आणि कुणालचं आता झोपेचं टायमिंग आहे. थोडंफार त्यानं फ्रूट वगैरे खाल्ले होते. तर आता इथे त्याला मी झोपवायचा प्रयत्न करत आहे. त्याला माहीत आहे आज पप्पा येणार आहेत, तर त्याला एवढी एक्सायटिंग आहे की झोपच येत नव्हती. मी म्हटलं झोप, परत पप्पा आले की मी तुला उठवतो, तोपर्यंत तुझी झोप पण होईल. मी भरपूर त्याला झोपवायचा प्रयत्न केला, पण तो थोडा वेळ डोळे बंद करायचा आणि मी जसं किचनमध्ये गेलं की तो डोळे उघडून बाहेर यायचा. आता इथं मी सलाड वगैरे कट करून घेते आणि मला वाटलं ना कृणाल झोपलाय, चला आता बाकीची कामं आवरतो. मी थोडाच वेळ इथं किचनमध्ये काहीतरी काम करत होती, तोपर्यंत तो उठून आला. म्हणतो मम्मा झाली माझी झोप. म्हणलं चला काही नाही, आज त्याला नाही झोप येत तर राहू दे, त्याला काही मम्मी झोपवलंच नाही. मग मी माझी बाकीची घरातली कामं आहेत ते आवरून घेते, सलाड वगैरे कट करून घेते. आणि चला आता स्वयंपाक वगैरे झाले माझं, मुलांचं सगळ्यांचं आवरलंय. इथं आरतीची ताट वगैरे पण तयार केले. मी पण थोडंसं माझं आवरलं, कारण सकाळपासून ना स्वयंपाकामध्येच बिझी होती, आवरायला काहीच मिळालं नाही. तर थोडंफार केस वगैरे विंचरले. आणि इथं बघा आरतीचं ताट वगैरे पण रेडी आहे. अर्णव कुणाला माहीत नाही सीडीवरती काय करतायत, म्हणतात आम्ही पप्पांसाठी सीडीवरती फुलं वगैरे टाकतोय, तर आता माहीत नाही. तर चला बघूया मुलं काय करतात. आणि आता ना 2:45 वाजले, अजून काही फौजी आले नाहीत आणि खूप वेळ झालाय. आता कुणाल पण झोपेना झालाय. मी भरपूर वेळ तुला झोपवायचा प्रयत्न केला, थोडा वेळ डोळे बंद करतोय, पण त्याला असं वाटतंय पप्पा येणार आहे, त्यामुळे तो झोपेना पण झालाय. मुलांनी पण जेवण नाही केलं अजून. चला तर मग बघते आता कधी येत आहेत फौजी. आवरले तर मी सगळं स्वयंपाक वगैरे, पण फौजीच अजून आले नाहीत. खूप वेळ झालं वाट बघतोय आम्ही. तर बघते एकदा फोन करून कधी येत आहेत काय. आणि फौजी आता आले होते ॲटोमधून. अर्णव कुणालनं गॅलरीमधूनच बघितलं तर दोघे एवढे म्हणजे खुश झाले. आणि आता फौजींना घेऊन येत आहेत. कुणालना तर सँडल वगैरे पण नाही घातलं, एवढ्या एक्सायटिंगमध्ये तो पळत गेला. त्याला पप्पांनी खेळणी वगैरे आणली होती, तर बघा किती खुश आहे, हातामधून खेळणी वगैरे घेऊन आलाय.
काय आणले रे? काय घेऊन आल्यात पप्पा? अय्यो काय काय आणले, सँडल पण नाही घातलं. अहो किती बारीक झालाय हो.
आणि फौजीने येताना ना मिठाई घेऊन आले होते फौजी. फौजी जिथून आलेत ना तिथं ही मिठाई खूप फेमस होती. तर फौजी म्हटले, बघा खाऊन किती टेस्टी आहे. तर खरंच खूप टेस्टी होती मिठाई. आणि चला आता फौजींना मी जेवायला वगैरे वाढते. पाणी वगैरे बनवून दिलं होतं, मी लिंबू पाणीच बनवून ठेवलं होतं. आणि फौजींसाठी आजच्या स्वयंपाकामध्ये चपाती, सलाड, परत चिक्की गुडदान बनवलं, मिक्स भाजी, पनीर भाजी, दही वगैरे पण ठेवलं आणि केक पण बनवला होता. आणि प्लेटमध्ये जागा नव्हता भात वगैरे वाढायला, तर भात ना मी नंतर देते. आणि फौजींना माहीत नव्हतं मी काय काय स्वयंपाक बनवला आहे. तर अर्णव कुणाल म्हटले, मम्मा पप्पाला सरप्राईज देऊया, डोळे बंद करायला लावूया. तर इथं कुणाल माझा बघा पप्पांना म्हणतो, पप्पा डोळे बंद करा, चिटिंग नका करू. तर चाललंय मस्त मुलांचं. तर खूप खुश होते बघा किती. आणि आता फौजी म्हणतायत, मी डोळे नाही उघडणार, मी नाही उघडणार. तर मी म्हटलं, आता जेवण आलं आहे, डोळे उघडा आणि बघा जेवण काय काय बनवलं आहे तुमच्यासाठी. तर फौजी खूप खुश झाले. आणि हा केक आहे ना मी गव्हाच्या पिठाचा बनवला, कारण फौजींना मैद्याचं वगैरे जास्त काही आवडत नाही. तर म्हटलं गव्हाच्या पिठाचं बनवूया की त्यांनी म्हणजे छान आवडीनं खाऊन घेतील. तर आता फौजी सांगत होते की खूप म्हणजे किती दिवसातून घरचं जेवण खातोय, खूप छान वाटतंय. तर चला आता फौजींना मस्त जेवण करून द्यात, त्याच्यानंतर बोलते. आणि फौजींचं जेवण वगैरे करून झालं, अर्धा तासच त्यांनी आराम केला. आणि अर्णव कुणालचे ना केस खूप वाढले होते, तर फौजी म्हटले चला केस वगैरे कट करून घेऊन येतो त्यांचे. आणि गाडी आता बरेच दिवस झालं बंद आहे ना, तर गाडी लवकर स्टार्टच होत नव्हती. तर बघूया आता स्टार्ट होते की नाही, नाहीतर परत त्यांना मेकॅनिकलला वगैरे दाखवायला पाहिजे गाडीला. तर फौजी चाललेत आता मुलांना वगैरे घेऊन.
आणि चला आता फौजी आणि मुलं ना बाहेर गेल्यात. अर्णवजी कुणालचे ना केस खूप वाढले होते. फौजी मला म्हणत होते, तू केस वगैरे त्यांची कट नाही केले. पण काय करणार, इथं ना आतमध्ये जे शॉप आहे ना ते नवीन बनायला चालू आहे, त्यामुळं तिथलं शॉप बंद होतं. मग मग त्यांना न्यायचं तर कुठं, मग बाहेर न्यावं लागेल. त्यामुळे मी त्यांचे केसच नाही कट केले, भरपूर असे केस वाढले. तर फौजी म्हणतो ते केस वगैरे कट नाही केले असं तसं. तर म्हटलं चला काही नाही, आता तुम्ही आलात ना तर तुम्ही घेऊन जावा. तर फौजी जेवण केलं, थोडा वेळ TV बघितले, आराम केला आणि आता गेल्यात अर्णव कुणालला केस कट करायला घेऊन. आणि बघा भांडी वगैरे मला क्लीन करायचे आहेत. सर्वांनी जेवण केलं, थोडे सगळे बसले मस्त TV वगैरे बघितल्या आणि आता सगळे आपापल्या कामाला गेले आहेत. चला काही नाही. आणि चला तर आता पटपट ना मी सगळं किचन वगैरे आवरतो. फौजींना चहा वगैरे पण बनवून दिला, त्यांनी चहा वगैरे घेतलाय आणि ते गेल्यात आता. तोपर्यंत आता येतात ना तोपर्यंत मी सगळी घरातली कामं आवरून ठेवते. त्याच्यानंतर बघूया आज काय पॅकिंग वगैरे करायचं आहे, कारण आता आम्हाला ना जास्त दिवस नाही, एक दोनच दिवस, दोन तीनच दिवस मिळतील इथं म्हणजे पॅकिंग वगैरे करायला. आपल्याला जी डेट दिली आहे ना त्या डेटला आपल्याला इथून जायचं आहे. आम्हाला 10 तारीख दिल्या, पण बघूया 10 तारखेपर्यंत झालं तर ठीक, का 11 किती माहीत नाही, पण आम्ही म्हणजे शक्यतो करून 10 तारखेपर्यंतच इथून जाणार आहे.
तर बघूया कसं कसं पॅकिंग. तर चला मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता ना माझं किचन वगैरे सगळं क्लीन झालंय, भांडे वगैरे सगळे क्लीन करून घेतले, गॅस वगैरे सगळा पुसून घेतलाय. अर्णव, कृणाल, फौजी अजून काही आले नाहीत, त्यांना आता वेळ लागेल कारण केस वगैरे कट करायला ना खूप गर्दी असते. तर बघूया आता कधी येत आहे, त्यांना मी फोन वगैरे लावून विचारते. पण मी बाकीची माझी तोपर्यंत घरातली कामं आवरते. अजून मला कपडे फोल्ड करायचे आहेत, झाडू वगैरे मारायचे सगळीकडं. त्या गुलाबाच्या पाकळ्या वगैरे ना सगळ्या घरभर झाल्यात, तर सगळं आता घर वगैरे आवरून घेतो, क्लीन करून घेतो. तर हा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. Okay, bye. जय महाराष्ट्र. Bye bye.